लातूरातून काँग्रेसने उच्च शिक्षित नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना उमेदवारी देऊन भाजपासमोर एक तगडे आव्हान उभे केले आहे. Latur जिल्ह्यात शिवाजी काळगे यांचा डॉक्टर म्हणून परिचय असून ते प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. Latur शहरात त्यांचे लक्ष्मी नेत्रालय या नावाने रुग्णालय आहे. एक उच्च शिक्षित व बऱ्याच वर्षापासून Latur येथे त्यांची प्रॅक्टिस असल्याने त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. शिवाय स्थानिक व जंगम समाजाचे ते असल्याने ही उमेदवारी भाजपसाठी जड जाणार असे दिसते. डॉक्टर शिवाजी काळगे शेतकरी कामगार पक्षाचे राज्यस्तरावरील ज्येष्ठ नेते भाई बंडप्पा काळगे यांचे ते चिरंजीव आहेत. Latur जिल्ह्यासह आजूबाजूच्या राज्यात डॉक्टर काळगे यांची डोळ्याचे चांगले डॉक्टर अशी ओळख आहे. डॉक्टर शिवाजी काळगे हे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राणी अंकुलगा या गावचे ते सुपुत्र आहेत. Latur लोकसभा निवडणूक ही भाजपसाठी एकतर्फी होईल, काँग्रेसला उमेदवार भेटत नाही अशा सर्व चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. घरातूनच सामाजिक कार्याचा वारसा लाभलेले स्थानिक उमेदवार शिवाय जातीय समीकरणात फिट बसणारा तोडीस तोड उमेदवार दिला असल्याची चर्चा राजकीय जाणकार करत आहेत. Latur लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या मतदारसंघात माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर व माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा प्रभाव राहिला आहे. परंतु मागच्या दोन निवडणुकीमध्ये येथून भाजपा उमेदवारांनी बाजी मारली होती. यावेळेस काँग्रेसने डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिल्याने ही निवडणूक चुरशीची होणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. महाविकास आघाडीकडून स्थानिक व जंगम उमेदवार दिला असल्याने महायुतीला हॅट्रिक साधण्याचे स्वप्न भंगते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातून महायुतीकडून खासदार विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपने पुन्हा एकदा जुन्या खासदारांना संधी दिली असली तरी काँग्रेसकडून डॉक्टर काळगे यांच्या उमेदवारीमुळे ही लढत तुल्यबळ होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.